श्री स्वामी समर्थ. घटस्थापना कशी करावी पहा, शास्त्रोक्त पद्धतीने कशाप्रकारे बसवावा देवीचा घट. नवरात्रीत 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव आदिशक्ती नवदुर्गेला समर्पित असतो. नवरात्रीचे व्रत आणि पूजा करून देवीची नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीत घटस्थापना करण्याची देखील पद्धत आहे. ही घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी केली जाते. त्यामुळे पाहूयात शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे घट कसे बसवावे. नवरात्र म्हटले की देवीची घटस्थापना करण्यात येते. नवरात्रोत्सव हा देवी दुर्गाच्या 9 रूपांना समर्पित असतो. या 9 दिवसांच्या काळात देवीची विधिवत पूजा आणि व्रत केले जातात. तसेच नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या विधीचे नवरात्रात विशेष महत्त्व आहे. अनेक जण आपल्या घरात आपल्या कुलदेवीचे घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही वेगळी असली तरी घटस्थापनेची शास्त्रोक्त पूजाविधी ही जवळपास सारखीच असते. यंदा नवरात्री 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना देखील करण्यात येईल. अनेकांना घटस्थापनेची योग्य पद्धत माहीत नसते. त्यामुळे आज आपण पाहूयात यंदा नवरात्रीत घटस्थापना कशी व कोणत्या मुहूर्तावर करावी. घटस्थापना पूजा साहित्य. घटस्थापनेच्या पूजेत फार कमी साहित्य लागते. प्रत्येक जण आपल्या पद्धतीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकते. सर्वात प्रथम म्हणजे ज्यामध्ये घट बसवायचे आहेत त्यासाठी परडी आणावी. काही जण मातीच्या भांड्यात घट बसवतात, त्यांनी मातीचे भांडे किंवा कलश आणावा. विड्याची पाने, लाल धागा, 7 प्रकारचे धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, 5 फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप, रांगोळी. घटस्थापनेची पूजा विधी. चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावे. त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावे. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणे टाकून त्यावर विड्याच्या पानांमध्ये नारळ ठेवावा. कलशाला हळद कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घ्यावी. मातीत 7 प्रकारची धान्य पेरावीत. त्यावर मातीचा कलश ठेवावा. कलशात पाणी घालावे. त्यात नाणे टाकावे. तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. कलशाला लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची 9 पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा. त्यानंतर देवीला हार फुले अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी. नैवेद्य दाखवून शेवटी देवीची आरती करावी. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सोमवार 22 सप्टेंबर 2025 सकाळी सकाळचे 6:09 वाजेपासून ते सकाळी 8:06 वाजेपर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 वाजेपासून ते दुपारचे 12:38 वाजेपर्यंत. या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता.
ghatala kontya mala ghalavya? घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाते. याला देवीचे घट बसवणे म्हणतात. देवीपुढे मांडलेल्या घटाला दररोज फुलांची माळ घालण्यात येते. ही फुले प्रत्येक दिवशी वेगळी असतात. जसे आपण नवदुर्गांची पूजा नवरात्रीत करतो, त्याचप्रमाणे प्रत्येक देवीप्रमाणे घटाला प्रत्येक दिवशी वेगवेगळी माळ घालण्यात येते. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ असते. मग झेंडूची फुले, मोगऱ्याची फुले, पिवळ्या रंगांची फुले, शेवंती, सोनचाफा, अनंत, तगर, कण्हेर, तेरडा, जास्वंद अशा वेगवेगळ्या फुलांची माळ रोज घटाला बांधली जाते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.